नमस्कार मंडळी, ज्यांचा जन्म एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान झाला आहे, खास त्या पिढीसाठी हा व्हिडिओ. सोशल मीडियाच्या माध्यमातून मला हे वाचायला मिळालं. लेखक कोण आहेत माहिती नाही, परंतु या अज्ञात लेखकाला मनापासून सलाम. ही पिढी आता तिशी ओलांडून बासष्टकडे चालली. ह्या आपल्या पिढीचं सगळ्यात मोठं यश म्हणजे या पिढीने खूप मोठा बदल पाहिला आणि पचवला. आणि या पिढीची एक मोठी अडचण म्हणजे ही पिढी कायम उंबरठ्यावर राहिली. एक, दोन, पाच, दहा, वीस, पंचवीस, पन्नास पैसे बघितलेली ही पिढी पाहुण्यांकडून लाज न बाळगता पैसे घेत होती. शाई, बोरू, पेन्सिल, पेन पासून सुरुवात करून ही पिढी आता स्मार्टफोन, लॅपटॉप, पीसी उतार वयामध्ये सराईतपणे हाताळत आहे. ज्या पिढीच्या बालपणी सायकल सुद्धा एक चैन असलेली, पण आता या उतार वयामध्ये सराईतपणे स्कूटर, कार चालवणारी ही पिढी अवखळ तर कधी गंभीर, खूप भोगलेली, खूप सोसलेली, पण पूर्ण संस्कारित. टेप रेकॉर्डर, पॉकेट ट्रान्झिस्टर ज्या पिढीसाठी खूप मोठी मिळकत होती. मार्कशीट आणि टीव्हीच्या येण्यानं यांच्या बालपणाचा बळी घेतला नाही अशी ही शेवटची पिढी. कुकरच्या रिंग्ज, टायर्स असल्या गोष्टी घेऊन लहानपणी गाडी गाडी खेळणं यात त्यांना काहीही कमीपणा वाटला नव्हता. सळई जमिनीत रुतवत जाणं हा काही खेळ असू शकतो का? पण होता. कैऱ्या तोडणं ही यांच्यासाठी चोरी नव्हती आणि कुठल्याही वेळी कुणाचंही दार वाजवणं यामध्ये कसलेही एथिक्स तुटत नव्हते. मित्राच्या आईनं जेवू घालणं यात कसलाही उपकाराचा भाव आणि त्याच्या बाबांनी ओरडणं यात कसलाही असूयेचा भाव नसणारी शेवटची पिढी. वर्गात किंवा शाळेत स्वतःच्या बहिणीशी सुद्धा कुचरत बोलणारी ही पिढी. दोन दिवस जरी मित्र शाळेत नाही आला तर शाळा सुटल्या सुटल्या दप्तरासकट त्याच्या घरापर्यंत जाणारी ही पिढी. कुणाचेही बाबा शाळेत आले की मित्र कुठेही खेळत असो, सत्तरच्या स्पीडने तुझे बाबा आले चल लवकर ही बातमी मित्रांपर्यंत पोहोचवणारी ही पिढी. पण गल्लीत कुणाच्याही घरात कसलाही कार्यक्रम असला तरी वाटेल ते काम करत असताना कसलाही विधिनिषेध न बाळगता ते काम करणारी ही पिढी. कपिल, सुनील गावस्कर, व्यंकट प्रसन्नाच्या बॉलिंगवर आणि पेस भूपती, स्टेफी ग्राफ, आगासी, सॅम्प्रसच्या टेनिसवर तर राज, देव, दिलीप ते राजेश, अमिताभ आणि धर्मेंद्र, जितेंद्र बरोबरच नंतर बऱ्याच नवीन कलाकारांवर अगदी आमिर, सलमान, शाहरुख, माधुरी, अनिलवर वाढलेली ही पिढी.
भाड्यानं व्हीसीआर आणून चार पाच पिक्चर पैसे गोळा करून एकत्र पाहणाऱ्या मित्रांची ही पिढी. लक्षा अशोकच्या निर्व्याज विनोदावर हसलेली, नाना ओमपुरी, शबाना, स्मिता पाटील, गोविंदा, जग्गूदादा, वर्षा, सोनम, किमी, सोनाली ही कलाकार पाहिलेली पिढी. शिक्षकांचा मार खाणं यात काहीही गैर नाही, फक्त घरी कळू नये, कारण घरात परत धुतात ही भावना जपणारी पिढी. ज्यांच्या शिक्षकांवर आवाज चढवला नाही अशी पिढी. हिथं कितीही धुतलं तरी दसऱ्याला शिक्षकांना सोनं देणारी आणि आज इतक्या वर्षांनी सुद्धा निवृत्त शिक्षक येताना दिसले तर लाज न बाळगता खाली वाकून नमस्कार करणारी पिढी. कॉलेजला सुट्टी असली तर आठवणीत स्वप्न रंगवणारी पिढी. ना मोबाईल, ना एस एम एस, ना व्हॉट्सॲप, भेटण्यासाठी आतुरतेनं वाट पाहणारी पिढी. पंकज उधासच्या तूने पैसा बहुत कमाया, इस पैसे ने देश छुडाया या ओळीला डोळे पुसणारी, दिवाळीच्या पाच दिवसांची कथा माहीत असणारी, लिव्ह इन तर सोडाच, लव्ह मॅरेज म्हणजे फार मोठं डेअरिंग समजणारी ही पिढी. अहो, शाळेत आणि महाविद्यालयात पण मुलींशी बोलणारी मुलं ऍडव्हान्स समजली जाणारी पिढी. पुन्हा डोळे झाकूया. दहा, वीस, ऐंशी, नव्वद, पुन्हा जुना आठवणींचा सुवर्णकाळ. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी असं न समजणारी सुज्ञ पिढी. कारण आजचे दिवस हेच उद्याच्या आठवणी असणार असं मानणारी ही पिढी. धन्य ते जीवन जे खरं जगणं आमचाही एक जमाना होता. पूर्वी बालवाडी हा प्रकारच नव्हता. पुढे सहा सात वर्षानंतर स्वतः शाळेत जावं लागत असे. जर शाळेत गेलो नाही तर कोणाला काही त्याचं वाटतही नव्हतं. सायकलने बसने पाठवायची पद्धत नव्हती. मुलं एकटी शाळेत गेल्यास काही बरे वाईट होईल अशी भीती आमच्या आई वडिलांना कधी वाटलीच नाही. पास नापास हेच आम्हाला कळत होतं. टक्केवारीचा आणि आमचा संबंध कधीच नव्हता. शिकवणी लावली हे सांगायला लाज वाटायची, कारण ढ असं हिनवलं जायचं. पुस्तकामध्ये झाडाची पानं आणि मोरपीस ठेवून आम्ही हुशार होऊ शकतो असा आमचा दृढ विश्वास होता. कापडाच्या पिशवीत आणि नंतर चैन म्हणून पत्र्याच्या पेटीत पुस्तकं आणि वह्या रचण्याचा शिरस्ता हे आमचे एक निर्मिती कौशल्य होतं. दरवर्षी जेव्हा नव्या इयत्तेचं दप्तर भरायचो त्याआधी पुस्तक आणि वह्यांना कव्हर्स घालणे हा आमच्या जीवनातला एक वार्षिक उत्सव असायचा.
वर्ष संपल्यानंतर पुस्तकं विकणे आणि विकत घेण्यामध्ये आम्हाला काहीही लाज वाटत नसे. आई वडिलांना आमचे शिक्षण त्यांच्यावर फारसा बोजाही वाटत नव्हते. कोण्या मित्राच्या सायकलच्या पुढच्या दांड्यावर व दुसऱ्याला मागच्या कॅरियरवर बसून आम्ही रस्तो रस्ती किती फिरलो हे आता आठवतही नाही. सरांचा शाळेत मार खाताना आणि पायांचे अंगठे धरून उभे राहताना, कान लाल होऊन पिरगळला जाताना आमचा इगो कधीही आडवा येत नव्हता. खरं तर आम्हाला इगो काय असतो हेच माहित नव्हतं. मार खाणं ही आमच्या दैनंदिन जीवनातली एक सामान्य प्रक्रिया होती. मारणारा आणि मार खाणारा दोघेही खुश असायचे. मार खाणारा यासाठी की चला कालच्या पेक्षा तरी आज कमी धोपाटलो गेलो म्हणून, आणि मारणारा आज पुन्हा हात धुवून घ्यायला मिळाला म्हणून. बिन चपला बुटांचे कोणत्याही चेंडू आणि लाकडी बॅटने वेळ मिळेल तेव्हा ग्राउंडवर क्रिकेट खेळण्यातले काय सुख होते ते आम्हालाच माहित होते. आम्ही पॉकेट मनी कधी मागितला नाही आणि वडिलांनीही कधी दिला नाही. आमच्या म्हणून काही गरजाच नसायच्या. छोट्याशा असल्या तर घरातले कोणीतरी पूर्ण करून टाकायचे. सहा महिन्यातून कुरमुरे फरसाण खायला मिळालेच तरी आम्ही बेहद खुश होतो. दिवाळीत लवंगी फटाक्यांची लढ सुट्टी करून एक एक फटाका उडवत बसणे यात काही अपमानास्पद आम्हाला वाटायचं नाही. कोणी दुसरा फटाके फोडत असेल तर त्याच्या मागे मागे धावायचो. आम्ही आमच्या आईवडिलांना कधी सांगूच शकलो नाही की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो, कारण आम्हाला I love you म्हणणं माहितीच नव्हतं. आज आम्ही असंख्य टके टोमणे खात संघर्ष करत दुनियेचा एक हिस्सा झालोय. काहींना जे हवं होतं ते त्यांनी मिळवलंय, तर काही काय माहित शाळेतील ते डबल ट्रिपल सीटवर फिरवलेले आणि स्कूल बाहेरच्या त्या हाफ पॅन्टवाल्या गोळीवाल्याकडून काय काय ज्या मित्राच्या कृपेने मिळायचे ते मित्र कुठे हरवलेत? आम्ही जगात कुठेही असू, पण हे सत्य आहे की आम्ही वास्तव दुनियेत जगलो आणि वास्तवात वाढलो. कपड्यांना सुरकुत्या पडू न देणं आणि नात्यांमध्ये औपचारिकता जपणं आम्हाला कधी जमलंच नाही. भाकरी आणि भाजीशिवाय मधल्या सुट्टीतला काही डबा असतो हे आम्हाला माहीतच नव्हतं. आपल्या नशिबाला चुकूनही दोष न देता आम्ही आनंदानं आजही स्वप्न पाहतोय. कदाचित ते स्वप्न आम्हाला जगायला मदत करतायत. जे जीवन आम्ही जगलो त्याची वर्तमानाशी काहीच तुलना होणार नाही. आम्ही चांगले असू किंवा वाईट, पण आमचाही एक जमाना होता. हा व्हिडिओ आवडला असल्यास आणि आपल्याही आठवणी जाग्या झाल्या असल्यास नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.